महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून ठाकरे कुटुंबातील चुलत बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरला आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. 5 जुलै 2025 रोजी मुंबईत एक संयुक्त मेळावा आयोजित केलाय. हा मेळावा मराठी भाषा आणि संस्कृतीच्या संरक्षणासाठी आहे, ज्याला मराठी विजय दिवस म्हणून संबोधलं जात आहे. दरम्यान मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी यावर अत्यंत महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. या मेळाव्यासाठी आम्ही एकनाथ शिंदेंनाही निमंत्रण दिल्याचं ते म्हणाले. उद्याचा मेळावा महाराष्ट्राच्या राजकारणातला टर्निंग पॉईंट ठरावा. मुंबई महापालिकेवर आता बाजारी ब्रँड नाही, ठाकरे विचार दिसेल. ठाकरे हा ब्रँड नाही तर ठाकरे हा विचार आहे. ठाकरे विचार उद्या दिसणार आहे. ब्रँड बाजारी असते, विचार आतून येतो, असं बाळा नांदगावकर म्हणाले. महापालिका निवडणुकीत यावेळी नक्कीच वेगळं घडेल. मराठी माणूस ठाकरेंच्या विचारांचा विचार करेल. दोन बंधूंमध्ये एकमेकांप्रती विश्वास दृढ होतोय. बाळासाहेबांना दोन ठाकरे बंधूंना व्यासपीठावर एकत्र बघून आनंदच झाला असता. बाळासाहेब असते तर कुणी मराठीबाबत असा निर्णय घेण्याची हिंमतच झाली नसती, अशी वेळच बाळासाहेबांनी येऊन दिली नसती, असं नांदगावकर म्हणाले. ठाकरेंच्या घरामध्ये असं काही होईल असं कुणालाच वाटलं नव्हतं, पण झालं. मनसेनेही आता बरीच पुढे आली आहे, पण उद्याच्या मेळाव्यातून महाराष्ट्राला बरंच काही मिळेल. भविष्यात मूळ शिवसेनेची त्रिशक्ती शिंदे सकट एकत्र येऊ शकते का, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. यावर सामान्य मराठी माणसांसाठी कुणी सोबत येत असेल तर सर्वांचं स्वागत असल्याचं ते म्हणाले. ठाकरेच्या पक्षांचे तीन भाग झाले. मराठी माणसाची ही शक्ती विभागली गेली. मराठी माणसासाठी या मेळाव्याकरता आम्ही शिंदेंनाही बोलावलंय. निमंत्रण सर्वांनाच असल्याचं ते म्हणाले. शेवटी हिंदुत्व आणि मराठी या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हिंदुत्व आणि मराठीसाठी आम्ही त्वेषानंच पेटून उठतो. शिवसेनेचे नेते आणि मनसेचे नेते एकत्र इतर प्रसंगी येतात, पण उद्याचा प्रसंग आमच्यासाठी विशेष आहे. ठाकरे कुटुंबाचे वारसदार उद्या येणार, त्यामुळे उद्याच्या मेळाव्याकडे लक्ष असल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्र सरकारनं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत प्राथमिक शाळांमध्ये हिंदी भाषेला तृतीय भाषा म्हणून अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला उद्धव आणि राज ठाकरे यांनी तीव्र विरोध केला. दोघांनी सुरुवातीला 6 आणि 7 जुलै रोजी स्वतंत्र मोर्चे काढण्याची घोषणा केली. मात्र गुरुवारी राज ठाकरे यांनी शिवसेना UBT खासदार संजय राऊत यांच्याशी संपर्क साधून एक संयुक्त मोर्चा काढण्याचा प्रस्ताव मांडला. उद्धव ठाकरे यांनी तात्काळ याला होकार दिला आणि 5 जुलै रोजी एकत्रित मेळाव्याचं आयोजन निश्चित झाले. हा मेळावा मराठी भाषा आणि संस्कृतीच्या संरक्षणासाठी असल्याचं म्हटलं जातंय. या संयुक्त मेळाव्यामुळं उद्धव आणि राज ठाकरे यांच्या राजकीय युतीच्या चर्चांना उधाण आलंय. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा एकत्र येणं महत्त्वाचं मानलं जात आहे. शिवसेना गेल्या 25 वर्षापासून बीएमसीवर वर्चस्व राखत आहे, पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं पक्ष आणि निवडणूक चिन्हावर दावा सांगितल्यानं ठाकरे बंधूंसमोर आव्हान आहे. ठाकरे बंधूंची एकता मराठी माणसाच्या मतांना एकत्र आणू शकते, ज्याचा फायदा बीएमसी निवडणुकीत होऊ शकतो, असंही काही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. सरकारनं हिंदी अनिवार्यतेचा निर्णय मागे घेतल्यानंतर ठाकरे बंधूंनी याला आपली विजय दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. या मेळाव्याला राजकीय रंग नसून तो मराठी माणसाच्या एकतेचा संदेश देणारा असेल, असं दोन्ही पक्षांनी स्पष्ट केलंय. कोणत्याही पक्षाचे झेंडे या मेळाव्यात नसतील, असं आवाहन राज ठाकरे यांनी केलंय.